नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, जुन्या पेन्शन योजनेत मोठा बदल, मूळ पगाराच्या 50% पेन्शन या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्र सरकारने अलीकडेच जुन्या पेन्शन योजनेत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना थेट फायदा होणार आहे. आता जे कर्मचारी सलग 30 वर्षाची सेवा पूर्ण करतील, त्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ पगाराच्या 50% पेन्शन मिळणार आहे. हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. बघा तर मंडळी, पूर्वीच्या गुंतागुंतीच्या पद्धतीपासून मुक्तता या संदर्भात आपण सविस्तर बघूया. यापूर्वी पेन्शनची गणना करण्याची पद्धत अत्यंत गुंतागुंतीची होती. ग्रेड पे, मूळ पगार, सेवा कालावधी आणि इतर अनेक घटकांचा विचार करून पेन्शनचे प्रमाण ठरवावे लागत असे. यामुळे अनेकदा कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या पेन्शनचे अचूक प्रमाण समजून घेणे कठीण जात असे. आता नवीन नियमानुसार पेन्शनची गणना अत्यंत सोपी झाली आहे. 30 वर्षाची सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्याला त्यांच्या शेवटच्या मूळ पगाराचे अगदी 50% पेन्शन मिळेल. यामुळे आता कुठलाही गोंधळ राहणार नाही आणि कर्मचारी आधीच त्यांच्या पेन्शनचा अंदाज बांधू शकतील. बघा तर मंडळी, कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार फायदा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. हा नवीन नियम सर्व स्थानिक केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे, जे जुन्या पेन्शन योजनेत समाविष्ट आहेत. यामध्ये विविध मंत्रालयामध्ये काम करणारे कर्मचारी, रेल्वे आणि टपाल विभागातील कर्मचारी, संरक्षण सेवेतील कर्मचारी आणि इतर केंद्रीय सरकारी विभागातील कर्मचारी समाविष्ट आहेत. तथापि नवीन पेन्शन योजनेअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना या नियमाचा थेट फायदा होणार नाही. परंतु जर कोणी कर्मचारी NPSमधून OPSमध्ये बदली घेतो, तर तो या योजनेचा फायदा घेऊ शकतो. बघा तर मंडळी, आर्थिक आणि मानसिक सुरक्षेची हमी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पेन्शन हा केवळ पैशाचा मुद्दा नसून निवृत्तीनंतरच्या जीवनाला सुरक्षित आणि स्वावलंबी बनवण्याचा मार्ग आहे. वृद्धापकाळात वैद्यकीय खर्च, औषधे आणि घरगुती गरजांसाठी पेन्शन एक स्थिर आधार बनते. तसेच या पेन्शनमध्ये महागाई भत्ता देखील जोडला जातो, ज्यामुळे वेळोवेळी पेन्शन वाढत राहते. यामुळे वाढत्या महागाईचा परिणाम कमी जाणवतो आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळते. बघा तर मंडळी, व्यावहारिक उदाहरणातून समजून घेऊया. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. एखाद्या कर्मचाऱ्यांचा शेवटचा मूळ पगार 60,000 रुपये असल्यास आणि त्यांनी 30 वर्षाची सेवा पूर्ण केली असल्यास त्याला पेन्शन म्हणून दरमहा 30,000 रुपये मिळतील. यासोबतच महागाई भत्ता आणि इतर भत्ते देखील जोडले जाऊ शकतात. याचा अर्थ असा की निवृत्तीनंतरही चांगली मासिक उत्पन्न मिळत राहील. हे उदाहरण दर्शवते की नवीन नियम किती सोपा आणि पारदर्शक आहे. बघा तर मंडळी, सरकारच्या या निर्णयामागील हेतू या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारचे म्हणणे आहे की हा निर्णय कर्मचाऱ्यांना दीर्घकाळ सेवा करण्यासाठी प्रेरित करेल आणि त्यांना भविष्यासाठी आर्थिक सुरक्षा प्रदान करेल. तसेच यामुळे सरकारी नोकऱ्यांमध्ये तरुणाची आवड वाढेल आणि स्थिर पेन्शन व्यवस्था नोकरीला अधिक आकर्षक बनवते. हे धोरण केवळ वर्तमान कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर भावी पिढीसाठी देखील फायदेशीर ठरेल. बघा तर मंडळी, निवृत्तीनंतरच्या जीवनाची योजना सोपी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या नव्या नियमामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतरच्या जीवनाची योजना आखणे सोपे होईल. त्यांना माहीत असेल की त्यांना किती पेन्शन मिळेल आणि त्यावर आधारित ते त्यांचे आर्थिक नियोजन करू शकतील. यामुळे निवृत्तीनंतरची भीती कमी होईल आणि कर्मचारी अधिक आत्मविश्वासाने सेवा करू शकतील. बघा तर मंडळी, महिला कर्मचाऱ्यांसाठी विशेष फायदे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेत महिला कर्मचाऱ्यांसाठी देखील समान फायदे आहेत. कुटुंबातील मुख्य उत्पन्नदाता म्हणून काम करणाऱ्या महिलांना निवृत्तीनंतर आर्थिक स्थिरता मिळते. तसेच विधवा पेन्शनचे नियम देखील यासोबत लागू राहतील, ज्यामुळे कुटुंबाच्या सुरक्षेची खात्री होईल. बघा तर मंडळी, भविष्यातील अपेक्षा आणि तयारी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. हा निर्णय घेतल्यानंतर अनेक राज्य सरकारने देखील अशाच धर्तीवर त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी योजना आखण्याचा विचार करीत आहेत. केंद्र सरकारचा हा निर्णय पुढाकार इतर क्षेत्रामध्ये देखील सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. कर्मचाऱ्यांनी या संधीचा फायदा घेऊन त्यांच्या कारकिर्दीची योग्य नियोजन करावे. केंद्र सरकारचा हा निर्णय खरोखरच कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पेन्शनची आता सरळ, पारदर्शकता आणि स्थिर गणना होईल. हे पाऊल केवळ आर्थिक दृष्टिकोनातून नव्हे तर मानसिक दृष्टिकोनातूनही निवृत्त कर्मचाऱ्यांना सशक्त बनवते. या योजनेमुळे सरकारी सेवेतील स्थिरता वाढेल आणि कर्मचारी अधिक समर्पणाने काम करू शकतील. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.